जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. जळगावचे आमदार.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. राऊत साहेब, तुम आगे बढ़ो.
जळगाव शहरात सर्वत्र खड्डेमय झालेलं आहे. प्रत्येक रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे आहे आणि आज स्थानिक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्याबाबतचे फोटोसुद्धा आलेले आहे. परंतु जळगावकरांचं भाग्य असं आहे की आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जळगावच्या दौऱ्यावर आहे. त्यानिमित्ताने का होईना जळगाव शहरातील मुख्य जो रस्ता आहे त्याचे खड्ड्यांची त्यांनी डागडुजी केलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री जर दौऱ्यावर येतील तर ते सुरक्षित राहिले पाहिजे म्हणून त्या खड्ड्यांसाठी बुजण्याचं काम PWD विभागाने मोठ्या तात्परतेने केलं. परंतु माझा जळगावकर जो रोज जीवन मरणाच्या यातना सहन करतोय, जो रोज या खड्ड्याच्या कठीण यातनांमधून प्रवास करतोय, त्याच्याकडे साधं लक्ष देण्यासाठीही PWD किंवा महापालिका तयार नाही. परंतु आमची तर विनंती राहणार आहे मुख्यमंत्री साहेबांना की त्यांनी दर आठवड्याला जळगाव शहरात यावं आणि वेगवेगळ्या भागात कार्यक्रम करावे, जेणेकरून हे शहर आम्हाला खड्डेमुक्त करता येईल.